नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील अंजनी बुद्रुक फाट्याजवळ स्कॉर्पिओ आणि ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात एकाच कुटुंबातील पाच जण जागीच ठार झालेत, तर तीन जण गंभीर जखमी झालेत. सर्व सदस्य हे मध्य प्रदेश येथील महू येथे गेले होते. ही घटना रात्रीच्या वेळी घडली असून मृतांमध्ये पाच महिन्याच्या बाळाचाही समावेश आहे. हे सर्व मेहकर तालुक्याच्या अंजनी येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. कागदी पिशवीसाठी ग्राहकाकडे तीन रुपयांची मागणी करणं चप्पल निर्मिती करणारी कंपनी बाटा इंडिया लिमिटेडला महागात पडले. चंदीगडमधील ग्राहक न्यायालयाने सेवेत कुचराई केल्याचा ठपका ठेवत संबंधित ग्राहकाला नऊ हजार रुपये देण्याचे आदेश बाटाला दिलेत. चंदीगडचे रहिवासी दिनेश प्रसाद रतुरी यांनी ग्राहक मंचाकडे तक्रार नोंदवली होती. कागदी पिशवीसाठी पैसे आकारून त्यावर बाटाने स्वतःच्या ब्रँडची जाहिरातही केली, असंही रतुरी यांनी नमूद केलं होतं. वेतन थकबाकी त्वरित मिळावी यासाठी जेट एअरवेजच्या वैमानिकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. सोमवारपासून कंपनीचे सुमारे अकराशे वैमानिक कामबंद आंदोलन करणार असल्याचे वैमानिकांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या नॅशनल एव्हिएटर्स गिल्ड या संघटनेने म्हटलंय. आर्थिक संकटात असलेल्या जेटने आंतरराष्ट्रीय सेवा चार दिवसांपासून रद्द केली असून वैमानिकांच्या संपामुळे देशांतर्गत सेवाही कोलमडणार आहे. यामुळे प्रवाशांचा खोळंबा होण्याची शक्यता आहे. ईव्हीएम मुद्द्यावर रविवारी विरोधी पक्षांची बैठक पार पडली. बैठकीत ईव्हीएमच्या छेडछाडीचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. पन्नास टक्के पेपर ट्रेलची ईव्हीएम सोबत पडताळणी करण्याच्या मागणीसाठी पुन्हा सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचे यावेळी विरोधी पक्षांनी सांगितले. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी शनिवारी मुख्य निवडणूक आयुक्त सुनील अरोरा यांची भेट घेऊन ईव्हीएम बरोबर छेडछाडीचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. निवडणूक आयोग आमच्या पारदर्शकतेच्या मागणीकडे लक्ष देत नसल्याने सर्वोच्च न्यायालयात जाण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही, असे त्यांनी म्हटले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कर्नाटकमधील रॅलीच्या दरम्यान त्यांच्या हेलिकॉप्टरमधून एक ब्लॅक बॉक्स बाहेर काढल्याचा व्हिडिओ समोर आलाय. काँग्रेसने या संदर्भात पत्रकार परिषद घेत या बॉक्सवर प्रश्न उपस्थित केलेत. तसेच निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरही नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेसचे नेते आनंद शर्मा यांनी संबंधित काळ्या बॉक्सवर अनेक प्रश्न उपस्थित करताना याची चौकशी करण्याची मागणी केली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याविषयी उद्धव ठाकरे यांनी खालच्या पातळीवर टीका करू नये. आम्ही कधीही बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी अपशब्द वापरले नाहीत. महाराष्ट्राच्या संस्कृतीचा विचार ठेवून वर्तन करा, असा सल्ला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी दिलाय. उस्मानाबाद येथे ते पत्रकारांशी बोलत होते. आव्हाड म्हणाले की शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दोन दिवसांपूर्वी आमच्या पक्ष नेतृत्वावर खालच्या पातळीवर टीका केली होती. महाराष्ट्राची संस्कृती ही नाही याचे भान त्यांनी ठेवावे, असे त्यांनी म्हटलंय. मनसे प्रमुख राज ठाकरेंच्या प्रश्नांची उत्तरं नसल्यामुळे झालाय डोक्याचा भुगा आणि मुख्यमंत्र्यांची अवस्था म्हणजे हवा गेलेला फुगा, अशा शब्दात मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी मुख्यमंत्र्यांचा समाचार घेतलाय. नुकतीच मनसे प्रमुख राज ठाकरे यांची नांदेड येथे विराट सभा झाली. त्यावेळी त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नांची उत्तरे मुख्यमंत्र्यांकडे नाहीत, फक्त पातळी सोडून मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर टीका करत आहेत, असे संदीप देशपांडे यांनी म्हटलंय.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदे यांनी घेतलेली भेट वेगळ्याच वळणावर गेली. त्यांच्या भेटीचे छायाचित्र समाजमाध्यमांवर व्हायरल झाला आणि नसत्या चर्चांना उधाण आलं. त्यावर संतापून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणाले, काँग्रेस हा गाढवांचा पक्ष आहे. भेटीच्या फोटोबद्दल असा गाढवपणा होईल असं मला वाटलंच होतं. भेटीचे राजकारण करणे काँग्रेसवाल्यांना चांगलेच जमते, असे ते म्हणाले. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.